Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. महायुतीचा. आज आपल्या महायुतीचे खासदार धैर्यशील माने दादा यांच्या फंडातून अकरा लाख रुपयाचं वॉल कंपाऊंड छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी या कामाची सुरुवात झाली. या कामासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते आमचे शिवसेनेचे नगरसेवक वीर कुदळे नाना असतील आणि ज्यांच्या माध्यमातून हे काम सुरू झाले ते महायुतीचे आमचे कॅप्टन आणि या महाराष्ट्र राज्याचे एक जबरदस्त दमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, दुसरे महायुतीचे एक मास लीडर देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आमचे राष्ट्रवादीचे अजितदादा पवार साहेब असतील. या महायुतीच्या माध्यमातून आज या आष्टा शहरातील अश्वारूढ पुतळ्याच्या कंपाऊंडच्या कामास सुरुवात झाली आणि हा पुतळा लवकरात लवकर बसेलच, त्याची कोणी चिंता करूच नये. जसे पहिली एक कमिटी आहे त्याच पद्धतीनं दुसरी शिवभक्तांची कमिटी देखील आपण स्थापन केलेली आहे आणि त्या माध्यमातून आपला देखील पुतळ्याचं काम सत्तर ते ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे आणि या इथले काम पूर्ण झाल्यानंतर सर्वांच्या साक्षीनं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वाजत गाजत या छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसवणार आहोत. महायुतीचं खासदार धैर्यशील माने दादांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं आणि आमच्या महायुतीचे सर्व नेते असतील या सर्वांचं मी खूप खूप आभार मानतो. आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय निशिकांत दादांनीही या पुतळ्याच्या कामासाठी अथक प्रयत्न केलेले आहेत आणि कंपाऊंडचं काम पूर्ण झाल्या झाल्या वीस लाख रुपयाचं सुशोभीकरणाचं काम पुन्हा एकदा महायुतीच्या सरकारच करणार आहे, त्यामुळं काळजी करायचं काम नाही. मी वीरनानांना धन्यवाद देतो, आमच्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो आणि सर्व शिवभक्तांना मी एक आश्वस्त करतो आणि एक आव्हान देतो की येत्या काळात आपण या ठिकाणी लवकरात लवकर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवायचा आहे, तरी सर्वांनी याकरता साथ द्यावी अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.